नमस्कार. भरधाव कार खोडाई माता मंदिरात घुसली. भरधाव कारवरील नियंत्रण सुटल्याने कार मंदिरात. भीषण अपघातात सोळा वर्षीय बालिका गंभीर जखमी. नंदुरबार शहरातील प्रसिद्ध श्री खोडाई माता मंदिरात आज दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास भरधाव वेगातील चारचाकी वाहन चालकाचे नियंत्रण सुटल्याने शिरल्याने अपघातग्रस्त झाले. या अपघातात मंदिरात कार्यक्रमासाठी आलेल्या सोळा वर्षीय मुलीला गंभीर जखमा झाल्या असून मुलीला जवळच असलेल्या एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की नंदुरबार शहरातील श्री खोडाई माता मंदिर परिसरात आज मंगळवारी धार्मिक कार्यक्रम सुरू असताना दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास भरधाव वेगातील अर्टीगा कार क्रमांक एम एच एकोणचाळीस ए बी एकोणनव्वद एकोणनव्वदवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने कार सरळ मंदिरात शिरली. या अपघातात मंदिरात सुरू असलेल्या कार्यक्रमातील सोळा वर्षीय अंजली राजू वैदू ही कारखाली दाबली गेल्याने गंभीर जखमी झाले आहे. K ten news network, Nandurbar.
आम्ही गाडी देणार नाही. गाडीचे मालक पाहिजे आम्हाला इथे. आम्ही गाडी देणार नाही, आम्हाला मालक पाहिजे.
काय घुसली इथं?
हे डायरेक्ट पिल्लेला होता. त्या- त्यांनी मुले आमच्या कार्यक्रम होता, त्यांच्या आमचा कार्यक्रम होता सर. आणि ती डायरेक्ट गाडी आली, डायरेक्ट गाडी मुले होते, डायरेक्ट गाडी घुसून घेतली, डायरेक्ट घुसून घेतली. आम्ही फोन केले पोलीसला आणि त्याने आम्ही तडे जमा केल्या तडे आणि पोलीस गाडी आली, त्याला घेऊन घेतले घेऊन घेतले आणि ती मुलीला ते ती बघून घ्या, रक्त आहे आणि रक्त पूर्ण तुटेल.
किती लोकांना लागलंय?
एकच मुलीला, एक मुलीला पंचार झालेले, डायरेक्ट पंचार झालेले, सोनोग्राफ केलेले, डॉक्टरकडे आहे. मी बी बिल पावती बी बघून घेतात दोन मिनिटं.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे, आमची याच मागणी आहे, या असा पियाच्या लायसन द्यायचा नाही. आणि दुसरी गोष्ट, आमची मुली आम्हाला सही सलामत पाहिजे आणि दुसरं काय झालं आणि सरकार बघून घ्यायचं आम्हा सरकार.